मित्र हो नमस्कार. मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्यासाठी सादर करतोय माझी एक कविता, गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. राष्ट्रसंत गाडगेबाबा यांना शब्दबद्ध करण्याचा हा प्रयत्न. कवितेचं नाव आहे गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. हातामध्ये खराटा त्यांच्या डोई गाडगे ल्याले, हातामध्ये खराटा त्यांच्या डोई गाडगे ल्याले, गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले, गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. हातामध्ये खराटा त्यांच्या डोई गाडगे ल्याले, हातामध्ये खराटा त्यांच्या डोई गाडगे ल्याले, अन गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले, गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. रोज ठाव नवा, रोज गाव नवा, कीर्तनातला भाव नवा. रोज ठाव नवा, रोज गाव नवा, कीर्तनातला भाव नवा. चिंदी चिंदी लेऊन अंगा चिंदी बाबा आले, चिंदी चिंदी लेऊन अंगा चिंदी बाबा आले, गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. हातामध्ये खराटा त्यांच्या, हातामध्ये खराटा त्यांच्या डोई गाडगे ल्याले, गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले, गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. गावे झाडून मने झाडून लोक जागृत केले, गावे झाडून मने झाडून लोक जागृत केले, अन जागृत केले मेंदू आमचे मडके बाबाले, जागृत केले मेंदू आमचे मडके बाबाले. गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबाले, हातामध्ये खराटा त्यांच्या डोई गाडगे ल्याले, हातामध्ये खराटा त्यांच्या डोई गाडगे ल्याले, गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले, गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले.
अज्ञानाला ठेचत आले, ज्ञानाला ते वेचत आले. अज्ञानाला ठेचत आले, ज्ञानाला ते वेचत आले. दगडांचेही टाळ करुणी डेबू बाबा आले. दगडांचेही टाळ करुणी डेबू बाबा आले. गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. हातामध्ये खराटा त्यांच्या डोई गाडगे ल्याले. हातामध्ये खराटा त्यांच्या डोई गाडगे ल्याले. गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. कबीराला आणि तुकोबाला, कबीराला आणि तुकोबाला त्यांनी बोलते केले. कबीराला आणि तुकोबाला त्यांनी बोलते केले. कबीराला आणि तुकोबाला त्यांनी बोलते केले. राष्ट्राला हे जागवित जागवित राष्ट्रसंत हो आले. राष्ट्राला जागवित जागवित राष्ट्रसंत हो आले. गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. हातामध्ये खराटा त्यांच्या डोई गाडगे ल्याले. हातामध्ये खराटा त्यांच्या डोई गाडगे ल्याले. गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. गोपाला गोपाला म्हणीत गाडगे बाबा आले. गोपाला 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 देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला. रचना सूर्यकांत डोळसे. कविता गायन सूर्यकांत डोळसे. माझ्या शेकडो कविता वाचण्यासाठी माझ्या सूर्यकांती या ब्लॉगला नक्की भेट द्या. पुन्हा भेटू नव्या कवितेसह पुन्हा एकदा. तोपर्यंत नमस्कार.